पारनेर तालुक्यातील निघोज येथील निलेश भगवान भुकन या शेतकऱ्याचे शेतीच्या बाजूला काही मुस्लिम लोक व पारधी समाजाचे लोक अनेक दिवसांपासून शेताच्या बाजूला राहतात. ही जनावरे मोकळी सोडणे तसेच कत्तलखान्याला जनावरे घेऊन जाणे असे अनेक गैरप्रकार याचे चालू असतात. या सर्व प्रकाराला विरोध करत निलेश भुकन यांनी 8 ते 10 दिवसापूर्वी रात्रीच्या वेळेस वाहनातील लोकांना जनावरे कत्तलखान्याला घेऊन जाऊ नका अशी विनंती केली. मुक्या जनावरांची हत्या करणे गैर आहे असे समजावून सांगितले. परंतु पूर्ववैमनस्यातून 5 ते 6 आरोपींनी श्री भुकन यांच्या जनावरे बांधत असलेल्या गोठ्याला व ते झोपत असलेल्या घराला आग लावून आरोपी फरार झाले. यामध्ये मुख्य जनावरे पूर्णपणे भाजले असून भुकन थोडक्यात बचावले असून सदर आरोपींवरती विविध कलमांतर्गत पारनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नमस्कार, मी निलेश भगवान भुकन, निघोज. माझ्या शेतात इथं गोठा आहे, शेतीत गोठा आहे आणि माझ्या शेजारी एक मुस्लिम समाजाचे लोक आहेत. हे यांनी एक ते कत्तलखान्याचा व्यवसाय, जनावरांचे कत्तलीचा व्यवसाय करत असल्यामुळं मी त्यांना या गोष्टीला विरोध केला होता आणि याच्या रागातून, याच्या वैमनस्यातून त्यांनी माझ्या गोठ्याला आग लावून मला, माझं कुटुंब व माझा गोठा संपूर्ण भस्मसात करायचा प्रयत्न केला आहे. तर याच्यासाठी मला सगळ्यांनी सहकार्य करावं यासाठी मी एक सगळ्यांना विनंती करत आहे का याच्यात कुणी याच्यात डिपार्टमेंटनी पण लक्ष घातलं पाहिजे आणि सर्व संघटनेनी पण साथ दिली पाहिजे, कारण की ह्या मुख्य जे जनावरांचे जे आज हाल झालेत याच्यापेक्षा वाईट परिस्थिती कुठलीही होणार नाही परत. आणि ही आज माझ्यावर आली, ही परत कोणावर येऊ नये म्हणून मी माझी कळकळीची विनंती आहे की मला सर्वांनी सहकार्य करावं आणि ह्या गोष्टीवर थोडा हे करावा. यामध्ये मला अखिल भारतीय बैलगाडा संघटना व बजरंग दल या सर्वांनी मिळून सहकार्य केलं पाहिजे, कारण की माझ्या बैलांची ही जी परिस्थिती आहे, ही परिस्थिती आणि ह्या जखमा न भरण्यासारख्या आहेत. या बैलाचं आज सुंदर रूप हे सगळं आज गेलेलं आहे. ही लाख मोलाच्या बैलांची जर अशी माती होत असेल तर ते पाहू शकत नाही आम्ही. म्हणून मला एक प्रशासनाने आणि एक सर्वांनी सहकार्य करावं यासाठी संघटना आणि बाकी लोकांनी पण गावकऱ्यांनी या अतिक्रमणात राहत असणाऱ्या लोकांना उठवण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे आणि त्यांच्यावर कायद्याने कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि ते ग्रामसभेचा, ग्रामपंचायतला आम्ही ठराव करायला सांगितलेला आहे ग्रामसभेचा, पण अजून त्याची काही प्रोसेस झाली किंवा नाही झाली याचं काही हे नाहीये. पण आपण ग्रामसभा घेऊन गावाने पण सहकार्य करून यांना उठवण्याचा 100% प्रयत्न केला पाहिजे.